सामाजिक न्याय मंत्री Sanjay Shirsat हे दादर येथील चैत्यभूमी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आले होते. यावेळेस त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन पाहणी देखील केली आहे.
हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचा पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि 23 जानेवारीला हे स्मारकाचा पहिला टप्पाचं उद्घाटन केलं जाईल असं सांगितलं जाते. आपण बघतोय ज्या ठिकाणी पूर्वीचा दादर शिवाजी पार्क परिसरामध्ये महापौरांचा बंगला होता, या महापौर बंगला परिसरात हे बाळासाहेब ठाकरे यांचं राष्ट्रीय स्मारक उभारण्यात आलेलं आहे. 23 जानेवारीला बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि हा औचित्य MMRDA कडनं साधण्यात येणार आहे. एकूण 1180 चौरस मीटर क्षेत्रफळावरती हे स्मारक साकारलेलं आहे आणि याचं दोन टप्प्यांमध्ये काम हे केलं जाणार आहे. पहिल्या टप्प्यात आपण जर बघतोय तर महापौर निवासस्थानाचा जो जवळपास 600 चौरस फुटाचा 600 चौरस मीटरचा जो महापौरांचा बंगला आहे त्याच्या जीर्णोद्धाराचं काम करण्यात आलेलं आहे. तर यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं महापौर निवासस्थानाच्या परिसरामध्ये जे आता राष्ट्रीय स्मारक बाळासाहेब ठाकरे यांचं होतंय, भव्य असं प्रवेशद्वार या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे. हे जवळपास या प्रवेशद्वाराचं काम देखील या पहिल्या टप्प्यातच पूर्ण झालेलं आहे. साधारण 3100 चौरस मीटर इतक्या क्षेत्रफळावरती हे प्रवेशद्वार उभारण्यात आलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं हे या ठिकाणी अंडरग्राऊंड कार पार्किंग आपण बघतोय. अंडरग्राऊंड कार पार्किंग या ठिकाणी तळघरामध्ये करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तळघर उभारण्यात आलेलं आहे. या तळघरातच अनेक हॉल उपलब्ध करण्यात येतील आणि हे जे हॉल्स असणार आहे या हॉलमध्ये जे या ठिकाणचे सभागृह असणार आहे, या सभागृहामध्ये आपण जर बघितलं तर बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावरील त्यांचे फोटोज असतील किंवा त्यांच्या जीवनावरील चित्रफितीचं प्रदर्शन या हॉलमध्ये केलं जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बहुप्रतीक्षित असं हे बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक होतं आणि या ट्रस्टवरती उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यासोबतच सुभाष देसाई असे उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय या सदस्य यांचे या ट्रस्टचे सदस्य आहेत. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून 23 जानेवारीला जेव्हा या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण होईल त्यावेळी नेमकं उद्धव ठाकरे उपस्थित राहणार का हा देखील एक प्रश्न उपस्थित होतो. कारण आता जरी या ट्रस्टवरती उद्धव ठाकरे असले तरी MMRDAच्या माध्यमातून सरकारचं वर्चस्व या ट्रस्टवरती असणार आहे, या स्मारकावरती असणार आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरे, अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.
दरम्यान याच संदर्भात मंत्री Sanjay Shirsat यांच्यासोबत आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला आहे, आपण बघूयात.
मंत्रिपदाचा पदभार घेण्यापूर्वीच बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्मारक आहे महापौर बंगला येथे त्या स्मारकाची पाहणी करतायत. सर, नेमक्या तुमच्या आज पहिल्या भावना काय? तुम्ही पहिले मंत्री आहात या महायुती सरकारमधले जे या स्मारकाचं काम बघायला आले.
मला या गोष्टीचा आनंद आहे की मी आणखी पदभारही घेतला नाही, दुपारी मी पदभार घेणार आहे. पण त्यापूर्वी शिवसेना प्रमुखांच्या स्मृतीस्थळाला जाऊन सुद्धा मी भेट दिली, तिथं वंदन केलं आणि आज त्यांचा या इथे येऊन हे सर्व पाहतोय आणि तो मला मनस्वी आनंद आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी आम्हाला घडवलं, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मोठं केलं, त्यांचं बद्दलचा असलेला आमचा आदर, आमच्या ज्या भावना आहेत त्या या ठिकाणी व्यक्त होणार आहेत. म्हणून हे पाहताना एक वेगळा आनंद माझ्यासारख्या लाखो शिवसैनिकाला आहे.
आपण बघतोय ही जी ट्रस्ट आहे, या ट्रस्टवरती स्वतः उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे, सुभाष देसाई यांच्यासारखी सध्या उद्धव ठाकरेंसोबत असणारी मंडळी या ट्रस्टमध्ये आहे.
आता हे ट्रस्ट त्या टायमाला आम्ही निर्माण केलं होतं, त्याच्यामध्ये सर्व आमदारांचा सुद्धा सहभाग होता, योगदानही होतं. परंतु आता ती ट्रस्ट निर्माण झाली, आम्हाला त्या वादात पडायचं नाही. परंतु अपेक्षा एवढीच आहे की हे सर्वसामान्याचं आहे, हे लोक सर्वांचं आहे आणि म्हणून त्याचा वापर किंवा त्याच्यासाठी जे काही करावं लागेल ते सर्वांना समोर ठेवून, लक्ष ठेवून आपण हे केलं पाहिजे.
विचार. अच्छा, पण एकूणच आता ही नेमकं या तुम्ही ट्रस्टकडे किंवा एकूणच या स्मारकाकडे बघताना कसं बघता की उद्धव ठाकरे यांच्या ट्रस्टचं एक स्मारक आहे की सर्वसामान्य शिवसैनिकांचं श्रद्धास्थान?
या शिवसैनिकाचं श्रद्धास्थान आहे, हे उद्धव साहेबांचं किंवा इतरांचं कुणाचंच नाही. याची मालकी सर्वसाधारण शिवसैनिकांची आहे. म्हणून सरकारने हे स्वतःहून मोठ्यापणाने हे सर्व त्यांना दिलंय. ते फक्त या स्मारकाचे फक्त त्या ट्रस्टी आहेत यासाठी की देखभालीसाठी, परंतु भावना सर्व शिवसैनिकाच्या गुंतल्या असल्यामुळं कोणीही असं समजण्याचं कारण नाही, हे कोणाच्या मालकीचं आहे.
याचं उद्घाटन आता लवकरच पहिल्या टप्प्याचं 23 जानेवारीला होईल असं सांगितलं जातं MMRDA कडनं. कोण प्रमुख उपस्थिती असेल उद्घाटनात?
अर्थातच मुख्यमंत्री असणार, मुख्यमंत्र्यांच्याच अधिकारामध्ये सर्व होईल. त्या टायमाला
CRZ नियम देखील त्यावेळी मुख्य देवेंद्र फडणवीस,
हो, ते तेच होते आणि त्यांच्या अधिकारात, त्यांच्या आदेशानुसार ते उद्घाटन सुद्धा होईल आणि हे सर्व आनंद घ्यायला सर्व पक्षाच्या नेत्यांनी यावं अशी माझी सुद्धा धारणा आहे.
उद्धव ठाकरेंनी.
सर्वांनीच यावं, सर्वांनीच करावं, हे एकाचं नाही, सर्वांसाठी आहे.
आपण बघतोय सर्वसामान्य शिवसैनिकांचं श्रद्धास्थान असणार हे स्मारक आहे असं सांगितलं जातं आणि सगळ्यांनीच या स्मारकाच्या ठिकाणी यावं, मात्र ही कुणा एकट्याची प्रॉपर्टी असू शकत नाही असं देखील Sanjay Shirsat यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.